बळीराजा पुन्हा उभा राहील, अधिक सक्षम, अधिक मजबूत होईल असं ट्विट मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं. सरकारने कोणते निर्णय घेतले आहेत याची माहिती त्यांनी दिली आहे. टंचाई काळातल्या उपाययोजना अतिवृष्टीलाही लागू होणार. उजनी येथे तेरणा नदीवर पूल, गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली आहे. औराद शहाजनीत पूर संरक्षक भिंत, barrages ची कामं केली जाणार आहेत. तर उजनी गाव ते राष्ट्रीय महामार्गावरील उजनी मुडला जाणाऱ्या रस्त्याच्या कामाला मंजुरी देणार. पंचनाम्यांसाठी पोहोचणं शक्य नाही अशा ठिकाणी ड्रोनद्वारे पंचनामे होतील. पंचनाम्यासाठी मोबाईलवरील फोटोही स्वीकारणार. दरम्यान पूरग्रस्त भागांमध्ये राज्य सरकारने मदत द्यायला सुरुवात केली आहे. तातडीची मदत देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तरी उणे बजेटमधून तरतूद करण्याचे आदेश देण्यात आले. सरकारी निकषानुसार पंचनामे झाल्यानंतर ही मदत देण्यात येणार आहे. तर उणे बजेटमध्ये तरतूद करावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात पावलं टाकण्यात येत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तरीही तरतुदीचे आदेश हे देण्यात आले. तर सरकारने जाहीर केलेले निकष काय सांगतात ते पाहूया. तर राज्य सरकारकडनं पूरग्रस्तांना मदत द्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातच आता मदतीचा हात देखील पुढे केला जातोय.